धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील जामखेडी धरणातून सामोडे घोड्यामाळ गावासाठी टाकण्यात येणाऱ्या प्रस्तावित जलवाहिनीला नवेनगर गावासह परिसरातील एकूण 9 गावांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या मागणीसाठी नवेनगर गावासह परिसरातील सर्व ग्रामस्थांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने केली आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार, जामखेडी धरणातील पाणी शेती आणि पिण्यासाठी आरक्षित आहे. असे असताना केवळ एका गावासाठी थेट धरणातून जलवाहिनीद्वारे पाणी नेणे अन्यायकारक आहे. या जलवाहिनीमुळे स्थानिक शेतीला आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अधिक गंभीर होईल, अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली. वारंवार विरोध करूनही प्रशासनाने आपल्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत, जर प्रशासनाने यावर तातडीने कार्यवाही केली नाही तर जामखेडी धरणात जलसमाधी घेण्याचा तीव्र इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यामुळे जामखेडी धरणातील पाण्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला असून प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे.
मी मारू शांताराम पवार, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहे त्या घोड्यामाळासाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे गावाजवळचे जवळजवळ नवेनगर, पुनाजीनगर, तापूर, धंगाई, चिप्पी मोहाने, जबापूर, धवळीर, जंजाळे या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. ही मागणी आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि जो पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही, अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आणि जर यासाठी आम्ही जामखेडी धरणासाठी जो जमीन संपादित केलेली आहे, आम्ही सर्व संपादित क्षेत्रवाले आहेत, ते आमच्या जमिनी धरणात गेलेल्या होत्या आणि आम्ही तरी मॅडमांना रिक्वेस्ट करून सांगितलं की आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तो पाणी राखीव राहू द्या शेतकरींसाठी, आमच्या ढोरागुरांसाठी. पण त्यांचं म्हणणं असं आहे, पाणीसाठी कोणाला अडवता येणार नाही किंवा असं तसं, पण आम्हाला ते काही मान्य नाही. जर कधी आमचा पाणी घोड्यामाळासाठी घेऊन गेले तर आम्ही जलसमाधी द्यायला तयार आहोत.